नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर बाजारपेठेत चोरांचा धुमाकूळ. शहापूर बाजारपेठेत चोरट्यांनी दहशत माजवली असून सोनसाखळी चोरी व चैन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. अलीकडील घटनेत अंबिका माता मंदिरसमोर हातगाडीवर फळ विकणाऱ्या श्यामशंकर गोणे वय पंचाहत्तर यांच्या गळ्यातील चैन दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी हिसकावून नेली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून शहापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत. चोरी दरम्यान वयोवृद्ध विक्रेत्याने आरडाओरड केली, मात्र चोरटे पळ काढण्यात यशस्वी ठरले. या घटनेनंतर बाजारपेठेत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अलीकडेच शहापूर पोलिसांनी ठिकठिकाणी चोरांपासून सावध व सतर्क राहण्याचे बॅनर लावले आहेत. मात्र भर दिवसा बाजारपेठेत घडणाऱ्या घटना पोलिसांसमोर मोठं आव्हान ठरत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सुनील महाजन, शहापूर तहसील ज्युनियर रिपोर्टर.